अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील दहेंद्रीढाणा गावात दूषित पाण्यामुळे चाळीस लोकांना अतिसाराची लागण झाली होती. यातील एकाचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे दहेंद्रीढाणा येथील तात्पुरत्या स्वरूपात उभारलेल्या आरोग्य केंद्रात खासदार बळवंत वानखडे यांनी जाऊन पाहणी केली. दूषित पाणी पुरवठ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये अतिसाराचे प्रमाण वाढले असून स्थानिक वैद्यकीय अधिकारी डॉक्टरांना रुग्णांची काळजी घेण्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी आदेश दिलेत. तसेच पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना फोनवरून सुधारित पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्याचे आदेशित केले. या ठिकाणी चाळीस लोकांना झालेली अतिसाराची लागण आता आटोक्यात आली आहे. लोक उपचाराअंती बरे होत आहेत. तर विहिरीच्या दूषित पाण्यामुळे झालेली लागणमुळे विहीर स्वच्छ करून त्याचे नमुने घेण्यात आले आहेत.
मेळघाटमध्ये दूषित पाण्यामुळे नेहमीच सातत्यानं आरोग्यावर परिणाम होणाऱ्या घटना घडतात. आता जे दह्यांद्री गावात अतिसारची लागण झाली आणि त्यामुळे एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल तब्बल पस्तीस चाळीस जणं त्या आजाराला बळी पडले आणि एवढं भयंकर प्रमाणात त्या गावात त्या साथीचा फैलाव झाला की लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं असतील ते सगळे या अतिसारानं पीडित झाले. ही बातमी मला समजली आणि मी पाहिलं, तिथं गेलो तर आजही कॅम्प सुरूच आहे आणि अनेक पेशंट आजसुद्धा तिथे मोठ्या प्रमाणावर आहेत. पाण्याची जी व्यवस्था आहे ती विहिरीतून पाणी घेतल्या जाते आणि ते दूषित असल्यामुळे आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. संबंधित अधिकारी यांना मी फोनवरून सूचना दिल्या आणि मग आरोग्य यंत्रणा असेल किंवा पाणीपुरवठा योजना असेल या सर्वांना सूचना देऊन त्या सगळ्या कार्यान्वित करण्यासाठी संबंधितांना सूचना दिल्या.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.